दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सटाणा मालेगाव मुख्य रस्त्यावर शुक्रवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास दोन वाहनांमध्ये समोरासमोर झालेल्या जोरदार धडकेत एक युवक जागीच ठार झाला, तर दोघे गंभीर जखमी झाले. मृत युवकाचे नाव राज ठाकरे, वय 22, राहणार तरे, तालुका सटाणा असे असून लकी सोनवणे आणि ईश्वर देवरे दोघेही अजमेर सौंदाणे, तालुका सटाणे येथील रहिवासी हे गंभीर जखमी झालेत. सध्या त्यांच्यावर मालेगाव येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मालेगावकडून येणारा कंटेनर आणि सटाण्याकडून जाणारे जितो वाहन समोरासमोर आले आणि त्यांची जबर धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघातानंतर कंटेनर चालक घटनास्थळावरून पसार झाला असून police त्याचा शोध घेत आहेत. या घटनेची माहिती मिळताच दर्शन अँब्युलन्स सेवा तात्काळ घटनास्थळी पोहोचली. सेवक शरद वाघ यांच्या तत्परतेमुळे जखमींना वेळेत उपचारासाठी हलवता आले. त्यांच्या वेळेवरच्या मदतीमुळे दोघांचे प्राण वाचले अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. या रस्त्यावर वारंवार अपघात घडत असून वाहनांची मोठी वर्दळ आणि व्यवस्थेतील गोंधळ यामुळे रस्त्यांची धोकादायक अवस्था निर्माण झाली. नागरिकांनी यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. अनिकेत मशीदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.